नमस्कार मंडळी, welcome back to our channel. तर हा vlog जो आहे तो दिवाळीच्या दिवशीचा आहे. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि ही दिवाळी तुम्हाला खूप सक्सेसफुल, भरभराटीची आणि जे तुम्हाला हवं आहे ते मिळणारी जावो, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर दिवाळीच्या दिवशी अशी मस्त अशी रांगोळी काढून घेतली होती, हळदीचं लेपन करून घेतलं, कारण खूप पॉझिटिव्ह वाटत होतं आणि ती पॉझिटिव्हिटी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरूनच घरामध्ये एंटर्ड व्हायला पाहिजे. त्यामुळे मग मी छान अशी उंबरठा सजवला आणि वातावरण तर भयानक असं पावसाचं वातावरण झालं होतं. अक्षरशः तुम्ही बघू शकता. आम्हाला बाहेर जायचं होतं, थोडं सामान आणायचं होतं आणि त्यासाठी आम्ही बाहेर पडलो तर इतकं छान वातावरण होतं आणि लगेच 10 मिनिटांनी पाऊस सुरू झाला. तर त्यानंतर मी आधी जी आहे ती पूर्वतयारी करून घेतली होती, कारण माझं बाळ छोटं असल्यामुळे मग ती उठेल आणि त्यामध्ये सगळा वेळ जाईल आणि जो लक्ष्मीपूजनाचा टाईम होता तो टाईम पण स्पेंड होईल. त्यामुळे मग काय केलं तर आधीच सगळी तयारी जी आहे ती पूर्वतयारी मी करून घेतली. छान अशी डेकोरेशन करून घेतलं, मस्त असा मेकअप वगैरे करून घेतला. त्यानंतर <clears throat> बाकी आता पहिलीच दिवाळी आहे त्रिशूची आणि आपल्या घरी लक्ष्मी पण आली आहे, तर मग लक्ष्मीपूजन तर बनताय, मग त्यामुळे लक्ष्मीपूजनही करून घेतलं. छान तिचं फोटोशूट करून घेतला आणि माझं गोंडस बाळ एवढं छान दिसत होतं. साईड बाय साईड जे आहे ते महालक्ष्मी मंत्रही चालू होता आणि सगळी आरतीची तयारी पण चालू होती. सगळी जी डेकोरेशन आहे ते डेकोरेशन आधी मी सगळी पूजा जी मांडणी आहे ती पूजा मांडणी करून घेतलेली. फक्त लक्ष्मी जे आहे ते लक्ष्मी प्रस्थापित करायची बाकी होती, त्यासाठी मी पंचामृत वगैरे सगळं बनवून घेतलं होतं, कारण जी मूर्ती आहे ती माझी मागच्याच वर्षीची होती, त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी मला तीच मूर्तीची परत स्थापना करायची होती. आणि आता बघा, आपल्या घरी लक्ष्मी आली आहे म्हटल्यावर आपल्या लक्ष्मीची जी आहे ती पूजा केलीच पाहिजे. त्यामुळे तिला मस्त हळदी कुंकू लावून घेतलं आणि गजऱ्याने बघा ना ती किती छान दिसते. त्यानंतर मी खूप सारे दिवे लावून घेतले. तिच्या पण आयुष्यामध्ये असाच दिव्यांसारखा उजेड पडू देत, हीच माझी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. आणि माझ्या बाळाला जे काय पाहिजे, जे काही सुख पाहिजे ते तिच्या पदरात पडू देत. आपण पॉझिटिव्ह बोलल्यामुळे आपल्या बाळालाही असं म्हणतात की आई जर आपल्या बाळाचं नशीब लिहिलं असतं तर सगळ्यात उत्तम लिहिलं असतं. पण मला असं वाटते आपण जे बोलतो, आई जे बोलते ते प्रत्येक गोष्ट तिच्या करिअरवरती म्हणा, तिच्यावरती इफेक्ट होतो. त्यामुळे मग आपण तिचं थोडं नकळत का होईना आयुष्य लिहित असतो. त्यानंतर आम्ही छान असे फोटो काढून घेतले. आता आई म्हणून जेवढं मी तिला सांभाळते तेवढंच आई म्हणून तिची आजीही तिला सांभाळते. त्यानंतर तिच्या पप्पांनी आणि आम्ही फोटोशूट करून घेतले, खूप सारे फोटो काढले. ती त्या फटाक्यांच्या आवाजमुळे थोडी गोंधळली होती, काय चालू आहे तिला अक्षरशः समजत नव्हतं. आणि रात्रीचा टाईम, खूप जोरजोरात फटाके, त्यामध्ये पाऊस, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ती धावपळ तिची चालूच होतं आणि तिला समजतच नव्हतं काय चालू आहे. त्यानंतर मस्त अशी पूजा वगैरे मांडून घेतली आम्ही.
पैसे वगैरे थोडेसे जे आहे ते पैसे, सोनं चांदी जे असेल ते पण तिथं ठेवलं होतं पूजेमध्ये. फळं आणला होता, त्यानंतर वही आणली होती. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, ज्या पिढ्यानपिढ्या ज्यांचं महत्त्व आहे, त्या सगळ्या गोष्टी आवर्जून मी घेऊन आली. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असं म्हणतात की धन जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये धन टिकत नसेल तर त्यासाठी तुम्ही धन जे कवच आहे, जी आपली पोटली असते, ती पोटली ठेवली पाहिजे. तर मी ती पण आणली होती विकत. त्यानंतर तिचीही मला स्थापना करायची होती, ती पण मला घरामध्ये लटकवायची होती, त्यामुळे तिचीही पूजा मला तिथं करायची होती. कळस वगैरे मांडून घेतला छान. आधी कळस मांडायला पाहिजे होता मी, नंतर मूर्ती हे करायला पाहिजे होती, पण ते माझं मागे पुढे होऊन गेलं. तुम्ही या दिवाळीमध्ये काय काय शॉपिंग केली, बाकी तुमची दिवाळी कशी गेली सगळ्यांची, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता जी आहे ती स्वामी सेवा जी आहे मी पूर्ण नित्यसेवा स्टार्ट करणार आहे. तर नित्यसेवेचे vlog आपल्या चॅनलवरती येतील, तर ती आवर्जून बघा. त्यानंतर यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी ओटी भरली छान. दोन लक्ष्मीपूजनाच्या मूर्त्या आहेत माझ्याकडे, एक लक्ष्मीपूजनाची आहे आणि एक जी आहे ती याची आहे, आपली सरस्वतीची आहे. त्यांची पण ओटी भरून घेतली. त्यानंतर छान अशी ओढणी, सगळ्या गोष्टी ज्या आहेत
माते माते
आवर्जून लक्षात ठेवून मी पूजनासाठी यूज केल्या होत्या. त्यानंतर नैवेद्य वगैरे सगळ्या गोष्टी दाखवून झाल्या आणि पूजा वगैरे सगळं छान करून झाली. त्यानंतर आम्ही मस्त अशी आरती केली आणि पूजा मूर्ती स्थापना झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या घरामध्ये एक वेगळाच पॉझिटिव्हिटी, एक वेगळंच वातावरण जे आहे ते निर्माण होतं. जसं आपल्या घरामध्ये लक्ष्मीने एंटर केलं असं आपल्याला वाटत असतं. खरंच खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही मस्त अशी पूजा करून घेतली. पूजा बघा, तुम्हाला कशी वाटली पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची पण पूजा तुम्ही कशी केली तेही मला नक्की सांगा. त्रिशू पण दिव्यांकडे बघत होती आणि दिव्यांना खूप एन्जॉय करत होती, त्यामुळे तिलाही आरतीमध्ये घेतलं. आता ती यावर्षी तर आरतीचं ताट पकडू शकत नाही, पण पुढच्या वर्षी नक्की पकडेल. त्यानंतर आम्ही दोघांनी मस्त आशीर्वाद घेतला आणि खरंच माझ्या नवऱ्याला जे हवं आहे ते त्याला मिळू देत, ही माझी आपली सगळ्यांची इच्छा असते की आपलं जे बाळ आहे किंवा आपला नवरा आहे, आपली फॅमिली आहे, त्यांच्या जे पण काही इच्छा असतील, अपेक्षा असतील, त्या त्यांच्या पूर्ण व्हायला पाहिजे आणि आपण त्यासाठी झटपट करत असतो. तर खरंच त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे. त्यानंतर जे आरतीच्या ताटातले जे दिवे होते ते दिवे जे आहे ते मी बाहेर ठेवून घेतले होते आणि अक्षरशः दार बघा किती छान दिसत होतं आणि एक वेगळाच लुक जो आहे तो आपल्या दाराला आला होता. एरवी आपलं घरही तेच असतं, दारही तेच असतं, पण सणासुदीला जे आपण सगळ्या गोष्टी करत असतो त्यामुळे जो आनंद असतो तो अक्षरशः आपल्या दारामध्ये झटकत असतो. आणि दार पण बघा. त्यानंतर मी धूप लावली होती छान बाहेर, एकदम असं प्रसन्न वातावरण, मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढं प्रसन्न वातावरण झालं होतं. आणि ही पहिलीच दिवाळी होती तिची, त्यामुळे तिच्या पप्पांची खूप इच्छा होती की त्यांच्या गाडीला जे आहे, त्यांच्या बिझनेसला जे आहे ते आमच्या पिल्लूचे जे पाऊल लागायला पाहिजे. पण बाहेरचा लुक एकदा बघून घ्या तुम्ही, कसलं भारी वातावरण होतं आणि छान असे फटाके फुटत होते, खूप भारी वाटत होतं. त्यानंतर हा पण लुक एक नंबर जे आहे ते जो एंट्रन्स होता आपला तो खरंच खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो. पिल्लूला खरं तर न्यायचं नव्हतं कारण की एवढं धूळ वगैरे, पण लगेच आमची पार्किंग आहे त्यामुळे मग काही एवढं इश्यू नाही. त्यानंतर आम्ही गाडीची पूजा करून घेतली आणि धूळ तिला सहन नाही होणार त्यासाठी मग तिचे पप्पा आणि ती मस्त गाडीत बसले होते. पिल्लूचे छोटे छोटे पावलं जे आहे ती खरंच लक्ष्मीच्या रूपाने आमच्या घरात आली आहे आणि तिच्या छोट्या छोट्या पावलांनी तर अजूनच तिच्या पप्पांना तर तिचं खूप कौतुक असतं, घरामध्ये सगळ्यांनाच असतं, पण आपल्याला माहिती आहे की मुली ज्या आहेत त्या पप्पांच्या खूप फेवरेट असतात, त्यामुळे मग तिचे जे आहे ते मस्त पावलं घेऊन घेतले आणि खूप छान सेलिब्रेशन झालं. प्रत्येक दिवाळी ही सारखी नसते, प्रत्येक सण सारखा नसतो, त्याचप्रमाणे प्रत्येक दिवसही सारखा नसतो. आजचा दिवस जो आहे तो निघून जातो, उद्या नवीन दिवस येतो, त्यामुळे प्रयत्न आपले चालूच असतात. आणि नित्यसेवेचे जे vlog आहे ते लवकरच स्टार्ट होणार आहेत, ते नक्की चेक करत जा आणि सबस्क्राईब नक्की करा, फॉलो नक्की करा. आणि असं आमचं नारळ जे आहे ते आमच्या देवाला पावन झालं होतं. तर चला बाय, सगळ्यांना हॅप्पी दिवाळी.